रकमेचा अपहार केल्याप्रकरणी अटकेत असलेल्या आरोपीस जामीन मंजूर. सोलापूर येथील हारून ट्रेडर्स या फर्ममध्ये रक्कम रुपये सात लाख चौऱ्याण्णव हजार इतक्या रकमेचा अपहार केल्याप्रकरणी अटकेत असलेला आरोपी सय्यद यास रक्कम रुपये पन्नास हजारच्या जामिनावर सोडण्याचा आदेश जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री मोहिते साहेब यांनी केला. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट जयप्रकाश भंडारे यांनी काम पाहिले.
सोलापूर येथील हारून ट्रेडर्स ही फर्म आहे आणि ही फर्म जी आहे ती बांधकाम व्यवसाय करण्याकरता लागणारे साहित्य व स्टीलची विक्री करते. त्या ठिकाणी शोएब सय्यद हा इसम त्या ठिकाणी नोकरीस होता. त्या ठिकाणी त्याच्यावर जे विक्री केलेले साहित्य आहे त्या मालाची वसुली करण्याची जबाबदारी त्याच्याकडे होती. दोन हजार सन दोन हजार तेवीसपासून त्याने सदरची रक्कम विविध ग्राहकांकडून वसूल केली व अशा प्रकारे सात लाख चौऱ्याण्णव हजार रुपये इतकी वसूल करून ती फर्ममध्ये जमा न करता ती स्वतःकडे ठेवून घेतली व सात लाख चौऱ्याण्णव हजार इतक्या रकमेचा अपहार केला. अशा स्वरूपाची फिर्याद सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये अं, तौफिक बागवान यांनी दाखल केलेली होती. त्यानंतर पोलिसांनी सदर फिर्यादीनुसार आरोपी शोएब सय्यद यास अटक केलेली होती. त्यानंतर अटक झाल्यानंतर त्याला जामीन मिळावा यासाठी आम्ही जिल्हा व सत्र न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला. यावेळी फिर्याद जी आहे ती सहा महिने उशिराने दाखल केल्याचे आम- आम्ही कोर्टाच्या निदर्शनास आणून दिले. त्याचप्रमाणे ज्या ज्या ग्राहकाकडून रक्कम त्यांनी घेतलेली आहे असं फिर्यादीचं म्हणणं होतं, त्या ग्राहकांची नावे आणि किती रक्कम त्यांच्याकडून घेतली हे फिर्यादीमध्ये नमूद नव्हतं. ही बाब देखील आम्ही मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास आणून दिली व सदरची केस ही खोटी केलेली आहे व सर्व वेग स्वरूपाची ॲलिगेशन त्या ठिकाणी आहेत असा युक्तिवाद आम्ही केला. आमचा युक्तिवाद ग्राह्य मानून जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री जे जे मोहिते साहेब यांनी रक्कम रुपये पन्नास हजारच्या जामिनावर शोएब सय्यद या सोडण्याचा आदेश केलेला आहे.